नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. Kajal Lokhande ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण स्पेशल माणसांसाठी स्पेशल काहीतरी बनवतोय आणि आमच्या करकंबमध्ये स्पेशल असं काहीतरी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला समजेलच काय बनवतोय आपण ते. आपण करकंबची फेमस स्पेशल बाजार आमटी बनवतोय, त्यासाठी हे सामान घेतलेलं आहे. हे शेंगदाण्याचं कुट्टा आहे, कढीपाला आहे, हळद आहे, लसूण अद्रक पेस्ट आहे कोथिंबीरीची, हे काळं तिखट आहे, हे तीळ आहेत भाजलेले, हे खोबरं आहे आणि हा बाजार आमटीचा स्पेशल मसाला आहे. ह्यात तुरीची डाळ आणि मुगाची डाळ मिक्स करून शिजवून घेतलेली आहे खूप छानपैकी. कशा पद्धतीने बनवतोय बघा. हे आपण सुरुवातीला असं तेल टाकलेलं आहे. आपल्याला भरपूर भाजी बनवायची, कमीत कमी पाच लिटर आमटी असेल, त्यामुळं तेल भरपूर वाटायचं. म्हणजे ज्या ज्या तुमच्या पद्धतीनं तुम्हाला जेवढं लागतंय तेवढं तुम्ही टाकू शकता. मी तर एवढं टाकलेलं आहे. तेल चांगलं तापू द्यायचं आणि नंतर जिरी मोहरी टाकायची अगोदर.
किती प्रमाण घ्यायचं? म्हणजे दोन माणसाला बनवायचे असलं किती प्रमाण घ्यायचं?
दोन माणसांना बनवायचे असेल तर एक लिटर.
एक लिटर.
हां, एक लिटर तांब्या. आपण हॉटेलमध्ये कसं एक लिटर अनुसारच असते, एक तांब्या घ्यायचा आणि तेवढी बनवायची. आणि हे खूप माणसं म्हणजे भरपूर जण जेवायला येणार आहे, त्यासाठी मी भरपूर बनवते. आणि आपण असं जरी केलं तरी चालतं, ह्यात भरपूर मसाला बनवून ठेवायचा आणि नंतर फक्त डाळ शिजवून त्यात मसाला टाकला तरी चालतो.
बर.
हे आपण जिरे टाकले, ह्या चमच्याने दोन चमचे जिरे टाकायची,
मम्मा मस्का पाव.
मोहरी एकच चमचा टाकली. हे चांगलं फुटेपर्यंत हे भाजू द्यायचे जिरे आणि मोहरी. त्यानंतर खोबरं टाकायचं, कढीपाला टाकायचा. खोबरं चांगलं लाल खरपूस भाजून घेतलं की बाकीचा मसाला टाकायचा. कढीपाला थोडाच टाकलाय कारण की शक्यतो दातात अडकतो म्हणून कढीपाला किंवा कुणाला असा कढीपाला खायला आवडत नाही. आपण खोबऱ्यात बारीक केलेला आहे कढीपाला. हे असं आपण खोबरं टाकलेलं आहे.
थोडं मस्का पावडर, थोडं मस्का पावडर. भुकी लागली.
असं लाल खरपूस असा भाजलेला आहे, खोबरं खूप छान भाजलंय. आता आपण तीळ टाकतोय आणि हे लसूण कोथिंबीर अद्रकची पेस्ट आहे.
असं लाल खरपूस असा भाजलेला आहे, खोबरं खूप छान भाजलंय. आता आपण तीळ टाकतोय आणि हे लसूण कोथिंबीर अद्रकची पेस्ट आहे. ही हळद टाकली आपण थोडीशी आणि हा काळा तिखट आहे, हा शेंगदाण्याचा कुटा. हे चांगले एक जीव करून घ्यायचं.
आमच्या सासूबाईंना बी भाजी लय आवडते.
हा, हे सगळं टाकल्यानंतर हा स्पेशल बाजार आमटीचा मसाला आहे.
किती टाकायचं आहे?
म्हणजे जे जे त्याच्या जजमेंटनुसार भाजी आपल्याला भरपूर करायची आहे ना, तर हा मी एवढा मसाला टाकते.
हम्म.
तेल कमी पडलेलं आहे, मसाले भरपूर झाले त्यामुळे तेल कमी पडले. तो मसाला तुमच्यासाठी ठेवलाय.
तेवढाच का? अहो लय मोठा ठेवाय काय झालं मसाला?
निम्मा टाकाय ही तुम्ही दोन तीन वेळा भाज्या करता, लय नाही टाकायचं हे मसाला. घरचं बाकीचा मसाला वापरायचं की.
बाकीचं आहे ते.
हम्म, हे नाही जास्त मसाला वापरायचा.
ऐक खरखर वाजवू नका लय ती. आणि हिता आहे डाळ शिजवून ठेवलेली.
मुगाची डाळ आणि तुरीची डाळ मिक्स करून शिजवलेल्या.
उद्या लोकाला पित तुरीची डाळ म्हणून.
तुरीची डाळच असती फक्त, पण मुगाच्या डाळीनं घट्टपणा येतो ना, त्यामुळे मुगाची डाळ मिक्स करतात.
हम्म.
आणि हे तुम्हाला पैसे दिले तरी कोण सांगणार नाही की बाजार आमटी कशी बनवली जाते. करकंब
आम्ही Youtube ला रेसिपी टाकू. आता तुमचे व्हिडिओ पडल्यावर आम्ही बनवूनच खाऊ की.
टाका टाका टाका,
बर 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 बर.
आता झाली तयारी.
मीठ टाकायचं राहिले. हा
मीठ आणि आता ह्या डाळ टाकायची त्यात.
हम्म
मटणासारखी भाजी लागते ना.
हम्म मट मटण खायला मटण सुद्धा, बोकडाचं मटण सुद्धा ह्याच्या पुढे फिका आहे. आपण भरपूर असं मीठ टाकूया, कारण की आपण पातेलं गच्च भरून भाजी करणार आहे.
खरडगुट करू नका म्हणजे बाद झालं.
नाही, मी सहा चमचे टाकले तरी पण कमी पडणार हे मला माहिती आहे, पण आळणी झालेलं बरं.
टेस्टिंग पावडर कसलीही न वापरता भाजी बनवतो आम्ही, टेस्टिंग पावडर वापरत नाही आम्ही. बघू शकता असा मसाला झालाय. असा मसाला जरी काढून साईडला ठेवला नंतर तुम्ही डाळ शिजवून त्यात टाकला तरी चालतो.
आता टाकाय. हा
टाकते
कुकू आहे.
कोणाची गुंडे बाळा? मम्मी, सगळं मोठ्या कोंबड्या झाल्या. मम्मी,
ह्यात गाठी होत्या त्यामुळे हे हलवून घ्यायचं.
हलवून घ्यायचं असं. भाजी भरपूर घट्ट होणार आहे, पातेलं मोठं पाहिजे होतं.
अगं आता किती पाणी लागते?
अजून ह्यात डाळ आहे.
पाणी नाही टाकलं अजून, टाकायचंय. हे जरा चांगलं उकळलं ना मग टाकायचं, मसाला चांगला शिजतो ह्याच्यात.
कुकू
ही अशी झाली आपली बाजार आमटी घरी,
कुकू
गाडी झाली.
घट्ट झाली लय.
तुला सांगितलं ते होतं ते.
लय कुठं नाही म्हटलं लय. हो मसाला पण भरपूर ठेवलाय, निम्मा टाकलाय ना, नाही झाली लय घट्ट हो का.
पातेलं मोठं पाहिजे होतं.
हम्म थोडं नाही पण बरं असं लय पण पातळ नको आहे ना.
हम्म.
कुकू
ही अशी झाली आपली बाजार आमटी घरी,
कुकू
गाडी झाली.
घट्ट झाली लय.
तुला सांगितलं ते होतं ते.
लय कुठं नाही म्हटलं लय. हो मसाला पण भरपूर ठेवलाय, निम्मा टाकलाय ना, नाही झाली लय घट्ट हो का.
पातेलं मोठं पाहिजे होतं.
हम्म थोडं नाही पण बरं असं लय पण पातळ नको आहे ना.
हम्म.
फायनली बाजार आमटी झालेली आहे आपली, बघू शकता किती झालेली आहे अशी. Pari काय खायला लागली?
बदाम ते
नीट बसून खावे बाळा. हे बघा अशी असते बाजार आमटी. ह्यात लिंबू नाही आमच्याकडे, लिंबू नाही त्यामुळं
तरी
तरी दादांना दिली नाही तरी तिखट लागतंय म्हणून. चिव काय खाते, तुला बाजार आमटी खायची नाही का?
नाही,
ये इकडं.
आताच नाही. हम्म.
ते दे.
कशाला ग Pari?
चला चला
हा धर.
या म्हणा पातेलं भरून केली.
हे सांग की Pari, जेव्हा बाजार आमटी खायला या
या पाताळीला भरून केली, जेवण करा.
तसं बोलतात का लाडात?
नीट नीट नीट
नीट. हा
या जेवण करा, पाताळी भरून केली आता
नीट बोलायचं.
नीट लाडात
ना.
अं.
बोलायचं.
नाही ना बाबा.
हा बोल नीट बोल.
तर मित्रांनो तुम्ही सर्वजण सगळेजण जेवायला या. पातेलं भरून गच्च बाजार आमटी केलेले आहे, सगळेजण या. Pari हा या.
या म्हणा आता टेस्ट खाऊन बघतो आम्ही.
हम्म बघा खाऊन कशी झाली सांगा टेस्ट कशी झाली लोखंडे.
चांगली नाही.
मी बनवले म्हणून म्हणताय.
बसल्या जागेवर जाहिराती परवडतात बघा.
छान झाली.
हा.
बजाज फायनान्स केली आम्ही.
हा,
पण तिखट इतकी झाली.
बॉम्बला ते अर्ध पेमेंट आलं, आता अर्धा हा एका आठवड्याने येते.
तिखट झाली. लिंबू पाहिजे होता अहो.
<laughs>
काय आलं?
आहे वाळलं, देऊ का चिरून?
तिखट.
आपली ब्लॉगिंग राहिली, आम्ही पोचलेलो तर काय घेतलंच नाही. आमचं येतं ब्लॉगिंग माझ्याकडे आलं डोकेदुखी आहे. काय काय करावं.
तिखट झाली काय Pari? अशी छान असते का ह्याला खारं मुरं लिंबू असतं.
Pari
करते तसं.
होय.
लाडात का बोलती?
नीट बोल.
घरी तर लाडात बोलत नाही, तर लाडात बोलत नाही.